नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट. आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो मित्रांनो. तर चला बघू आजची आवक किती होती. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 21,320 कॅरेटची आवक होती मित्रांनो आज. तर मित्रांनो, आता बदल्याचे बाजारभाव बघू. बदला टोमॅटो कॅरेट भाव. तर मित्रांनो, ज्यूसचा बदला 50 रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला 60 रुपये कॅरेट, 50 ते 60 रुपये बदल्याचे बाजारभाव आज. तर शेतकरी मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलकी हलकी गोल्टी 80 ते 90 रुपये कॅरेटपर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव. तसेच चांगली गोल्टी 100 ते 130 रुपये कॅरेटपर्यंत चांगली गोल्टीचे बाजारभाव होते मित्रांनो आज. तसेच सुपर VIP गोल्टीचे 150 रुपयापासून ते 200 रुपये कॅरेटपर्यंत हायेस्ट बाजारभाव गोल्टीचे 150 ते 200 रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज कमीत कमी 400 रुपयापासून ते 440 रुपयापर्यंत हलक्या मीडियम साईज मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज. 400 रुपयापासून ते 440 रुपयापर्यंत हलके मीडियम. तसेच आजची सरासरी लेवल 460 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटची. तर मित्रांनो, सरासरी लेवल 460 रुपयापासून ते 470, 490 ते 500 रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, सरासरी लेवल आज 500 रुपयाच्या आतच होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव 550 रुपयापासून ते 650 रुपयापर्यंत नवीन चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव होते. 550 रुपयापासून ते 650 रुपयापर्यंत नवीन क्वालिटी मालाचे बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन माल आज 550 रुपयापासून ते 650 रुपयापर्यंत नवीन मालाचे बाजारभाव होते खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये. तसेच मित्रांनो, VIP टोमॅटोचे बाजारभाव 700 रुपयापासून ते 751 रुपयापर्यंत 2174 विरांग अलंकार अशा चांगल्या नवीन क्वालिटी मालाचे बाजारभाव 700 रुपयापासून ते 751 रुपयापर्यंत.
विरांग जे पण नवीन माल त्याचे बाजारभाव होते 700 रुपयापासून ते 751 रुपयापर्यंत खोरीफाटा टोमॅटो मार्केट. असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.